नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. शेळ्यांना आमच्या कडबा खायला टाकलाय, सगळे खातायत.
आतमध्ये बांधायचं.
आत बांधायचंय. मित्रांनो, शेळ्यांना पावसाळ्यामध्ये म्हणजे थोडंसं जपण्यासारखं म्हणू शकतो आपण, कारण पावसाळ्याचे आजार होतात शेळ्यांना. जसं की आता तुम्ही असं बोलता बोलताच ऐकलं आमच्या शेळ्यांना पातळ संडास लागले, तर ते तसं का होतं, पावसाळ्याच्या दिवसात जर शेळ्यांनी जास्त हिरवं चारा खाल्ला ना तर त्यांना म्हणजे पातळ संडासला होते. तर म्हणजे पावसाळ्याच्या दिवसात त्यांना जास्त सुका चारा दिला गेला पाहिजे, किंवा असं म्हणू शकतो आपण दोन्ही इक्वली दिलं गेलं पाहिजे. तशाच प्रकारे पावसाळ्यामध्ये शेळ्यांच्या पायांना चिखल्यासुद्धा होतात. काय होतं मम्मी, नीट सांग.
चिखल्या पावसाळ्यात जास्त ज्या बाहेर फिरणाऱ्या शेळ्या असतात ना त्यांना चिखल्या होतात. म्हणजे त्यांच्या नख्या आहेत ना, नख्यांमध्ये चिखल जाऊन अं, आपल्याला जसं चिखल्या होतात ना तसं त्यांना पण होतात.
म्हणजे
तो एक आजार आहे पावसाळ्यात चिखल्या. मग त्या लंगत्यात, चालता येत नाही त्यांना व्यवस्थित. हा चिखल्यांचा हे. आणि संडास लागणं म्हणजे मेन चाऱ्याचं नियोजन पाहिजे. हे हिरवा चारा कमी आणि सुका चारा जास्त पावसाळ्यात पाऊस पडताना. आणि बाकीच्या दोन ऋतूंमध्ये हिरवा चारा जास्त आला तरी काय फरक नाही पडत. हिवाळ्यात पण हिरवा चारा जास्त आला तरी संडास नाही लागत आहे. उन्हाळ्यात मेन हिरवा चारा पाहिजे, तेव्हा सुका चारा नसला तरी जमत. मेन हेच नियोजन जमलं पाहिजे शेळ्यांचं, तर ते शेळी पालन. आता आमच्या शेळ्या बाहेर जात नाही त्यामुळं चिखल्या होण्याचा प्रश्नच नाही. आणि पहिलं गेल्या वर्षी होत होत्या, मी इथं चिखल व्हायचा ना तर त्यांना एक दोन शेळ्या लंगत होत्या, पण मी ह्या वर्षी मोरम टाकल्यामुळं ह्या वर्षी चिखल अजिबात नाही. आणि हे जास्त कडक मोरम टाकल्यामुळे त्यांच्या नख्या पण वाढलेल्या होत्या, त्या ऑटोमॅटिक कमी झाल्या बघा. हा पण फरक झालाय. नाही तर जागेवर असल्यामुळे त्यांच्या नख्या वाढत होत्या ना, तो पण फरक झालाय. बऱ्याच हिच्या नख्या मोठ्या मोठ्या होत्या, फार एकदम बारीक झाल्या आता. हे मुरम टाकल्याचा हा फायदा झाला मला. पावसाळ्यात मेन तेच आहे कारण. आणि लसीकरण टाइम टू टाइम पाहिजे सगळं. आमचे होत नाहीत, आमचे पुढं मागं होतात पण हो पुढं मागं होतात लसीकरण. आणि आमच्या शेळ्यांना बिल्ले पण आहेत, म्हणजे आम्ही कुठं लोन काढायचं म्हटलं तरी त्याचं होऊ शकतं आम्हाला बिल्ले असल्यावर.
हे एवढे आपले दोन तीन आजार असतात पावसाळ्याचे, तेवढ्यातनं तुम्ही काळजी घेतली तर म्हणजे शेळ्यांना काहीच होणार नाही. बाकी आमची करडं बघा,
पडदा टाकला.
ही खाऊन पिऊन मस्त आहे, यांना कशाचंच काही टेन्शन नाही.
त्यांना पण एक छोटीशी गाऊन करायला पाहिजे.
हा खाली खूप नास होतोय ना, नाचतायत
मेन म्हणजे त्यांना भरडा टाकता येत नाही नीट त्यांना.
आणि ते खायला टाकलं का त्याच्यावर नाचतात, त्याच्यामुळे तेच वापस खात नाहीत.
हम्म.
छोटीशी एक गव्हाण केली पाहिजे. आणि तुम्ही कमेंट केली होती की तुमचे पप्पा खूप कमी बोलतात. हो, आमचे पप्पा <laughs> जास्त नाही बोलत, कमीच बोलतात. कारण हा पॉईंट वाईज बोलणं असतं, पण आमचे पप्पा कामाला जातात, घरात नसतात, रविवारचे असतात.
पॉइंटवरच बोलतात. <laughs>
तर मम्मी त्यांना नुसते काम करू करू घेईन, शेळ्यांना खायला आणि वावरातलं काय काम असेल तर ते. म्हणजे आमच्या पप्पांना असा आराम आणि पप्पांना स्वतःला पण असं झोपून राहणं आवडत नाही. ते आजारी असले आणि सुट्ट्या काढून घरी असले ना तरी ते शेळ्यांचं हे आण खायला ते आण खायला करत असतात.
आणि त्यांना पहिल्यापासून असं फिरायला आवडत नाही की जास्त मित्रमंडळी असं पहिल्यापासूनच नाही त्यांचं.
पण
त्यांचं काम भलं ते भले असं. आता आमचं
मग जास्त दुनियादारीची सवय नाही आणि जास्त बोलणं पण नाही. म्हणजे मस्ती वगैरे करतात आमच्यासोबत, पण कॅमेरा चालू केला की मग शांत बसतात. <laughs> Camera shy person.
मित्र आहेत पण असे म्हणजे अं, मोजकेच आहेत त्यांचे, असे एवढे नाही.
आणि सोयाबीन पातळ उगवलं की उत्पन्न छान होतं.
पण खूपच पातळ आहे आमचं.
आमचा ना मित्रांनो खूप जास्तच पातळ सोयाबीन आहे. ते असं म्हणजे खूपच पातळ दिसतंय, असं थोडं जाड दिसलं पाहिजे ना, म्हणजे थोड्या थोड्या अंतरावर पाहिजे, तसं आमचं खूपच अंतरावर सोयाबीन पडलेलं आहे. ते बी मोठं असल्यामुळे ते तसं झालेलं आहे, नाही तर बाकी सगळे ठीक आहे. आणि असं टोपल्यावर पण उगवत आहेत, तर म्हणजे ठीक आहे, जेवढं उत्पन्न नशिबात जेवढं असेल ना मित्रांनो तेवढा भेटतंच, भले ते काही.
ते आपण किती काही करा, जेवढं नशिबात आहे, हा जेवढं आपल्या नशिबात आहे ना तेवढं भेटतात.
हां
किती काही करा. आपण बोलतो ना नशिबा पुढं चालत नाही, ते खरं आहे. आता नंतर जाऊन टोपलं तरी जेवढं येणार तेवढंच येणार.
ठीक आहे, जेवढं उगवल तेवढं उगवल, जेवढं नशिबात असेल तेवढं भेटल. ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नवीन असाल तर पूर्ण व्हिडिओ बघत जा आणि छान छान कमेंट करत जा. आता संध्याकाळचा टाईम झाला, अजून बॉल नाही लावला ना म्हणून एवढा अंधारसारखं दिसतंय, कारण आता पॅक आहे ना पूर्ण, त्याच्यामुळे बाहेरचा उजेड असा जास्त येत नाही, ह्या बाजूनीच येतो एवढा. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.